बाबा राम राम. बाबा या इकडं. काय नाव तुमचं?
सुरेश रामा गायकवाड, बरवाडीचे.
कुठले? बघायचे.
हो.
किती जमीन आहे तुम्हाला?
हा, जमीन आठ एकर आहे.
जमीन किती आहे? आठ एकर आहे.
हो.
कोणच्या नावावर आहे?
शहाजी गायकवाडच्या.
कसं काय?
त्यांनी फसवणूक केली माझी माझी
कोणची फसवणूक म्हणजे?
फसवणूक म्हणजे त्यांनी काय केलं, माझा मावस भाऊ आहे, माझा मावस भाऊ तिकडं पारगावात राहतो.
हा हा
त्यांनी काय केलं, त्या शाली गायकवाड होता जर त्याचं माझ्या विरुद्ध चालू होतं ना, केस चालू होती त्याची.
हा.
शैली सुरेश रामभाऊ गायकवाड.
तुमचं नाव काय पूर्ण? सुरेश रामभाऊ गायकवाड.
हो,
हा बरं. मग ती जमीन कोणच्या नावावर होती पहिली?
पहिली माझ्या नाव होती शैलेश गायकवाडच्या.
मग आता कोणच्या नावावर झाली?
बाबा इथे खालच्या.
हा, आठ एकर ते आठ एकर जमीन त्यांनी आठ काबीज करून घेतली.
किती एकर जमीन? आठ एकर केवढला?
हो. हा,
मग आता घरात कोण कोण राहते?
एकटाच आहे मी,
तुम्हाला कोण आहे?
पोरगा आहे, पाच मुली आहेत.
पाच मुली एक मुलगा.
हा, मुलगा असं चाकरी ठेवला तिकडे.
मुलगा काय करतो? चाकरी. मग ही जमीन अशीच घेतली.
हा, मग आता काय, मग काय,
मग तुम्ही त्याच्यावर काय त्याला कोणाला आतापर्यंत सांगितलं का?
हा,
तो शैलेश गायकवाड काय म्हणतो, तुम्हाला पैसे देत नाही काय म्हणतोय?
देत नाही. तो म्हणतो जमीन माझी आहे म्हणतो.
आणि तुम्ही त्याच्या नावावर केली, कशी केली?
त्याने काय केलं की मला इथं पन्नास हजार रुपये दिले.
हा
पन्नास हजार रुपये देऊन त्यांनी मला दारू पाजून, आता मी आहे मालकरी,
हा मालकरी. हा
मी आहे मालकरी, त्यांनी मला इथं दारू पाजून दमदाटी देऊन गाडी टाकून घेऊन गेला. आणि त्यांनी माझ्या सह्या अंगठा घेतलं, काय केलं ते मला नाही सांगता यायचं, पण मला ते पिणार नाही माणूस.
हा हा.
आणि त्यांनी अशी फसवणूक केली की तिकडं त्यांनी कागदपत्र तयार केली.
मग तुमची काय तक्रार आहे आता?
तक्रार चालू आहे माझी, म्हणजे मला मग न्याय मिळावा बा गरीबाला, मला पण भूमिहीन केलं त्यांनी.
तुम्ही भूमिहीन झालेत.
मग काय.
कायद्याच्या नियमाना कुठल्याही शेतकऱ्याला भूमिहीन करता येत नाही. मग ती जमीन कोणी घेऊ अन्यथा घेऊ नये, परंतु कायद्यामध्ये अशी तरतूद आहे महाराष्ट्र शासनाची की कुठलाही शेतकरी असेल त्याची जमीन घेताना त्याला मागे शिल्लक जमीन राहते का नाही हा खरं तर कायद्याचा मुद्दा आहे.
हां, हो हां हां हां
आणि म्हणून ठीक आहे, मी आधीच पाहणी करायला आलेलो आहे आणि तुमच्या बाबतीमध्ये मला असं कोणतरी कार्यकर्त्यांनी सांगितलं का एक असे असे बाबा आहेत आणि ते भूमिहीन झालेत आणि त्यांची फसवणूक झालेली आहे.
हो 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 हो
हे घर कुठे आहे तुमचं?
फसवणूक झाली.
इथं इथं घर राहतं.
हेच करणार.
या बरं इकडे बाबा.
बघा ना, गरिबाची परिस्थिती बघा ना तुम्ही.
कोण झोपले इथं?
हो, पाहून
हे इथं काय आहे याचं?
हा.
हे काय आहे बाबा?
गॅस आहे.
हे फडकं का ठेवल्याचो?
हा.
हे गॅस आहे का?
हा.
वरून हे पत्रे फुटले, म्हणजे गरीब परिस्थिती आहे.
कुठले? हा. गरीब परिस्थिती.
या पेटीमध्ये काय आहे?
हो. बाजार.
बाजार आहे.
हो.
तुम्ही आता काम काय करता?
काही नाही, बसून मी आता आजारी असल्या कारणामुळे बसून आहे घरी.
मुलगा पाहत नाही का तुम्हाला?
मुला काही पाहत नाही.
मुली कुठे आहेत?
मुली दिसत त्याच्या घरी नवरींच्या.
तुमचं म्हणणं काय? मी तुम्हाला काय मदत करू?
मला तेवढी मदत करा बाबा, मला ही माई जमीन मला मिळून द्या, एवढं करा फक्त साहेब.
तुम्हाला कोणी सांगितलं का बा आदिवासी वादळ देवराम लांडे तुम्हाला न्याय देईल?
हा.
तुम्हाला मी न्याय देईल असं कोणी सांगितलं?
नाही नाही, सांगितलं नाही, नाही दिलं असं कोणी. पण मी काय म्हणतो, मला न्याय मिळावा असं माझं म्हणणं आहे साहेब.
बरोबर आहे, ठीक आहे. तुम्ही मला ते मागचे जुने कागदपत्र घेऊन आपण तहसीलदाराकडून प्रांत
हा. मला इथलं गावातल्या लोकांनी सांगितलं का मला लांडे साहेब तुमचा न्याय करतील, ते तुम्हाला न्याय मिळवून देतील.
हा
आदिवासी आपल्या भागाचे नेते आहेत ते.
हो
त्यामुळे म्हणलं बा साहेब हे न्याय करून देतील माझ्या, असं मला गावातल्या लोकांनी सांगितलं.
बाबा, तुम्ही सगळे कागद घेऊन या, मी तुम्हाला निश्चितपणे न्याय मिळवून देईल.
हो. हो.
कारण हे तुमच्यावर झालेला जो अन्याय आहे, हे ते तुमचं मोडकं तोडकं घर आहे आणि तुमची मान्य आहे.
हो. हो. हो.
आणि तुम्हाला हे जर तसं म्हणलं तर हे आठवड्याचा बाजार सुद्धा आणण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाहीत.
हो. बा हा. पैसे नाही.
तुम्हाला खरं तर बाबा आता तुमचं पाहिलं हे काय इकडं हे बघा, म्हणजे ही मिरची आहे.
हा. हा.
इतक्या मिरची भाकर खाऊन जगणार आहे बाबा आहेत. खरं तर तसं वाईट वाटतं, ही मिरचीवर एक भाकर टाकून किंवा कोणतरी भात आणून हे भाकर मिरची भाकर खाणारा हा गरीब आहे. आणि यांची आठ एकर जमीन खरं तर शोधण्याचं काम आदिवासी वादळ देवराम लांडे यांच्याकडून झाल्याशिवाय राहणार नाही असं मी तुम्हाला शब्द दिला बाबा.
हो बाबा.
तुम्हाला ज्या ज्या त्यांना पाया नका पडू बाबा, पाया पडू नका बाबा, तुम्हाला मी न्याय देणार.
हो.
पण तुमची आठ एकर केलेली जमीन ही मी कायद्याने सरकारकडून वसूल करून देणार.
हा. हो.
कारण मी सरकारला सुद्धा जाब विचारणार काय मिरची भाकर खाणारा बाब आहे, यांना हा खरं तर न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून मी बाबा तुम्हाला मदत करणार.
हो. हा. हो.
तुमचं आज तुम्हाला इथं एवढी गरीब परिस्थिती हे काय आहे?
हो, चालेल चालेल. हो. ते आपलं बसून बसून त्याच्यात आपलं.
हो, म्हणजे पाटा नाही तर आपल्या लसूण याच्या ठेचण म्हणजे जीवन जगवायचं, म्हणजे तुमची फार परिस्थिती बिकट आहे.
हा. हा. जगवायचं. हो. बिकट आहे साहेब.
म्हणजे अशा गरीब माणसाला मदत मी करतोय बाबा, तुम्ही काही काळजी करण्याचं कारण नाही.
बरोबर आहे. हा. हा.
हे काय आहे आता इथं हा हे बघा, हे हे कढई, इतका गरीब कुटुंबातला हा खरं तर बाबाचा परपंच आहे. आणि हे तवा आहे भाकरी करण्याचा.
हा.
मला खूप इथं पत्रकार मित्रांनो मला वाईट वाटतंय की अशा कुटुंबाला मदत करणं हे माझं कर्तव्य आहे. आणि बाबा तुम्हाला तुमचे तुम्ही जुन्नरला या, तुमचे मी फेरफार काढतो.
हा. हो. हो.
तुमचं कशा चुकीच्या मार्गाने ही खरेदी केले, कुणी केले, काय केले, हे सगळं आपण उकरून काढू.
हो. हो.
आणि वेळ आली तर ज्या तलाठी सरकारने ही चुकीची खरेदी केलेली आहे त्या तलाठी सर्कलला एका गरीब जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली होती, शिका आणि संघर्षित व्हा, आणि अशा प्रकारचा अन्याय तुमच्यावर झालाय.
हो. हा. हा. हो. हा. हो.
आणि सरकारच्या नियमाप्रमाणे कुठल्याही व्यक्तीला भूमिहीन करता येत नाही.
नाही.
तुम्ही आज भूमिहीन झालात.
हो.
हे घर घरकुल कधी भेटले तुम्हाला?
हे घरकुल बरेच वर्ष झाली.
दहा पंधरा वीस वर्षे.
हा.
माझ्या पद्धतीने मला जेवढी मदत करता येईल तेवढी मी तुम्हाला मदत करीन.
हो.
तुम्ही घाबरायचं नाही.
साहेब साहेब.
आता इकडे बघा, आपण समक्ष पत्रकार मित्रांनो बघू शकता, हा त्यांनी इथं हा दिवा लावलेला आहे.
हो. हो. हो.
म्हणजे देवाचे सुद्धा हे बाबा भक्त आहेत.
हो.
आणि इथं हे खर तर देवांचे फोटो आहेत.
हो.
अशा प्रकारचं इथं त्याचं हे सगळं आहे. इथं याच्यामध्ये काय आहे बाबा?
ते कालवण आहे.
हे मिरची आणि भात. आता हा भात आता थोडा खाणार, उरलेला भात सकाळी खाणार. एक दिवस घातलेला भात खर तर हे बाबा दोन दिवस खातात, जीवन जगवतात.
हो.
आता खडतर जीवन जगत असताना अशा गरीबाला खर तर हे न्याय देण्याचं काम या ठिकाणी. हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्यांच्या घरामध्ये आहे, आहे गणपतींचा फोटो त्यांच्या घरामध्ये आहे. बाबा हे घ्या तुमचा भात धरा.
हो.
तुम्ही बाबासाहेबांना मानता ना?
हो.
म्हणजे बाबासाहेब यांच्या घरामध्ये आहे.
हो. हो.
आणि अशा प्रकारचं बाबासाहेबांना एक घटनेतून मानणारा हे बाबा आहेत.
हो.
बाबा मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो. बघा इकडे बघा, बघू शकता आपण हे किती इकडं चूल आहे, त्याने तीन दगडाची चूल जुनी बघा इकडं साहेब, पत्रकार मित्रांनो, ही तीन दगडाची चूल आहे. इथं झाडझूड करण्यासाठी बाई माणूस नसल्यामुळं अत्यंत गरिबीमध्ये बाबा तुम्ही घाबरू नका.
हो. चालेल चालेल.
तुम्हाला मी संपूर्ण पाठिंबा देईन. तुम्हाला कोणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला किंवा तुमच्यावरती रडू नका तुम्ही बाबा, तुम्हाला मी निश्चितपणे माझ्याकडून न्याय भेटेल.
हो चालेल चालेल. हो. नाही. हो, तेवढं नाही द्यावं साहेब.
तुम्ही रडल्यामुळं मला पण थोडंसं वाईट वाटतंय बाबा.
बरं पण
तुमच्या रडण्याने मला खूप दुःख वाटते का एक गरीब माणसावर अन्याय होतोय आणि कुठल्या तरी पैशावाल्याकडून तलाठी सर्कलला पैसे देऊन ही केस केलेली आहे.
बरोबर आहे साहेब. हो. हो. केलेली. हो.
आणि तलाठी सर्कलची सुद्धा या जमीन भूमिहीन करणाऱ्यामध्ये नोकरी घालायला मी राहणार नाही.
हा.
मागे एका डॉक्टरने हलगर्जीपणामुळं पिंपळगाव जोग्याच्या चार वर्षाच्या मुलीला मृत्युमुखी पडावं लागलं. त्या डॉक्टरला मी शिवसाहेबाकडून सस्पेंड केलं. तसं तुमची जमीन जर चुकीच्या मार्गाने कोणी घेतली असेल आणि तुम्हाला भूमिहीन केलं असेल तर पहिला नंबर एक तलाठी, नंबर दोन सर्कल, नंबर तीन आर एन टी, नंबर चार तहसीलदार आणि नंबर पाच प्रांत.
बरोबर. हो. हम्म. हो.
एवढ्या लोकांकडून ते फेरफार काढून मी तुम्हाला न्याय घेऊन दे. तुम्ही रडू नका बाबा, बाबा पाया पडू नका बाबा, तुम्ही माझ्या वडिलासारखे, मी
भूमी अभिलेख
बरोबर.
तुमच्या पाया पडतो बाबा, मी तुमच्या पाया पडतो, तुम्हाला मी न्याय देतो.
नाही नाही बाबा.
धन्यवाद.
चालेल बस.
तुम्ही जे आता इथे रडताय, तुमची ही जमीन किती एकर होती?
हो. वाटेकर.
आठ एकर आहे.
हो.
मग तुम्हाला आता तुम्ही आता रडताय, तुम्हाला कोण नाही का?
कोण नाही आहे पोरगा, पण तो मला पाहत नाही.
म्हणजे मुलगा पण पाहत नाही.
हा.
आणि ही जमीन तुमची दादागिरी करून घेतलेली.
घेतलेली हा.
किती एकर जमीन?
आठ एकर.
मग तुम्ही भूमिहीन झाले,
हो.
कोणी घेतली?
मग तुम्ही रडता का आता?
मला बिन झालं म्हणजे मग आत्महत्या करायची पाळी आली ना, आत्महत्या करायची पाळी आली.
हा, दुसरा पर्याय नाही तुमच्याकडे.
हा तुला पर्याय का आता काही? मला न्याय मिळत नसेल तर.
जमीन कोणी घेतली?
बरं, त्याला जमीन कोणी घेतली तुमची?
शैलेश दगडू गायकवाड.
अच्छा अच्छा, ठीक आहे, आपण त्याचा सगळा शोध करू, तुम्हाला आम्ही न्याय देऊ.
हो. चालेल.
तुम्ही जुने फेरफार आहेत का?
हा ते वकिलाकडे दिलं सर.
बरं, किती शिकले तुम्ही?
मी शिकलो नाही, आवडा नाही.
बरं ठीक आहे. म्हणजे तुम्ही सह्या खरेदीला तुम्ही केल्या, तुम्ही दमदाटी घेऊन केलं
हा सहमती देऊन नाही केलं त्यांनी.
मग?
मला दमदाटी देऊन इथून गाडीत घालून नेलं दारूपासून.
हां,
आणि त्या सह्या कशा घेतल्या काय गेलं ते मला काय सांगता यायचं नाही, कारण मी लुटून चालतो.
बरं ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. आपण तुम्हाला न्याय देऊ. हा
हो. आणि दगडू गायकवाड गुंडा आहे हा, महागुंडा आहे. त्याने लय लोकांना फसवलं असं गरिबांना.
हो,
हो. आणि मारी बांधली त्यांनी फितवाडीमध्ये. असं वर लोकांना कुठून काय करतो, गरिबांना असं फसवतो आणि त्यांच्या जमिनी घेतो आणि पैसे देत नाही आणि मग बिल्डर लोकांना उपीतो, असं करतो. माझ्यामध्ये त्यावेळेस त्याच्यामध्ये त्यांनी टाकलेले आहेत दोन, महेश बाबुराव भोर आणि चंद्रकांत मोजाड असे दोन टाकलेले आहेत त्याच्यामध्ये.
तुमची जमीन त्यांनी कोणाला ऐकली?
महेश बाबुराव भोर आणि चंद्रकांत मोजाड ते त्याचे नाव आहे ना, त्याचे नाव आहे शैलेश दगडू गायकवाडचं नाव आहे. हे दोघांना त्यांनी विकली.
ठीक आहे, आपण बघू सगळं मग करू. हा ओके.
हो हो.
सातबारा दाखव ना, सातबारा.
शाळेची जागा आपली.
आता ही त्यांचे नाव झाले का?
इथून आखी.
हा इथे नावाचं दिसते.
हो, जय भीमची जागा बिगर
ओके, काय तो बोर का का?
या इकडे बाबा.
हो.
म्हणजे तुमची लुबाडलेली जमीन ही.
हा ही.
मग आता हे कोण आहे? आता तुम्ही जय भीम आहेत ना, मग जय भीमची जमीन बिगर ओपन होत नाही.
हा. आज तो गायकवाड होते ना, शैली दगडू गायकवाड.
हा,
तो शैली दगडू गायकवाड, मी सुरेश रामराव गायकवाड.
मग तुमच्या भाव कितले गेलो?
हा, हे आख आख आख.
हे अक्का गेले का?
हो, आख.
आता हे- आता कोणी केले हे, अ,
ही
कोण वहिवाट कोणचं आहे आता?
वहिवाट हा माझाच आहे.
तुमचंच आहे का?
हो.
मग ते हा ताबा नाही दिला का त्याला?
त्यांनी ताबा नाही दिला. ताबा नाही दिला त्यांनी अजून.
ताबा देऊ नका, आपण करू परत.
नाही, ताबा नाही.
हा, ओके, चल चल.
ताबा नाही दिला, ताबा नाही दिला.